नमस्कार, तर आज आपण दसरा स्पेशल झणझणीत अशी कटाची आमटी कशी बनवायची ते बघूयात. तर सर्वात आधी आपण धने, खोबरं, मिरच्या, लसूण, हा जो कांदा आहे तो आपण आधीच गॅसवर भाजून घेतला आहे. नंतर त्यावर थोडंसं तेल टाकून त्याला परतून घेऊया. त्याचा सोनेरी कलर होईपर्यंत परतण्याची काही गरज नाही, कारण की आपण तो ऑलरेडी गॅसवर भाजून घेतलेला आहे.
कहा था मुझसे प्यार करती हो, अपने परिवार से प्यार न कर सकी, मुझसे क्या करोगी? तुम्हारी अम्मी ने सब कुछ बता दिया। इंस्पेक्टर साहब, गिरफ्तार कर लीजिए इसे।
ती वेंदी.
त्यात थोडीशी खसखस टाकून घेऊया. पुरण शिजवताना आपण जी डाळ काढून ठेवली होती आता ती परतून घेऊया.
प्यार और दीवानगी में बहुत अंतर होता है। प्यार कभी किसी को नुकसान नहीं पहुंचाता।
आता सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
हेलो, मैं हूं ना आपसे बात करने के लिए। आप मुझसे जब चाहें, जितनी भी देर चाहें बातें कर
मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार घेणार आहोत. कोणाला तिखट, कोणाला कमी तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या टाकू शकता.
दोस्ती, प्यार, अगर आपको जरूरत है तो हमारे पास आइए, हम आपके अकेलेपन
लसूण, धने, लवंग. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडाफार आधी कोरडा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा, नंतर त्यात आपण पाणी टाकू शकतो. त्यात पाणी टाकायचं नंतर आणि त्याला एकदम व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची, जाडही नाही आणि बारीकही नाही.
डाळसुद्धा बारीक करून घ्यायची आपल्याला त्यात. आपण जर सोबत बारीक केलं तर ते व्यवस्थित मिक्सरमधून निघणार नाही, व्यवस्थित बारीक नाही होणार, त्यामुळे आपण सेपरेट सेपरेट केलं आहे.
कॉन्ग्रेचुलेशंस पापा, आप कल ही पैसा बैंक में
तेल टाकूया, 2 पळ्या तेल टाकलं आपण. आता त्यामध्ये आपण आपल्याला जेवढे आपल्याजवळ अवेलेबल आहेत तेवढे मसाले टाकू शकतो.
इसे अपने को सुनने के लिए।
कड़वा है लेकिन सच है. जीवन भर जतन के साथ बच्चों को पाल पोस कर लायक बनाने।
1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 3 चमचे काळा मसाला टाकून घेऊया. काळा मसाला तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता.
हम आपके अकेलेपन को दूर करेंगे.
यातले जे सगळे मसाले ते तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण तयार केलेलं वाटण त्यात टाकून घेऊया.
पर मुझे डायरेक्ट कॉल कर सकते हैं. ये मेरा.
हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
अजय सिर्फ अपना अकेलापन दूर करने के लिए रेशमा
लेकिन कभी भी
आता त्याला तेल सुटलं आहे, याला व्यवस्थित तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण त्यात पाणी ओतूया.
यहाँ पर तरह तरह के लोग फोन करते हैं, कुछ तो
10 मिनटं आपण याला व्यवस्थित उकळी येऊन देऊ आणि आपली कटाची आमटी तयार.
सच में.
आणि आपली कटाची आमटी तयार. Thank you for watching.